तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे नागपंचमी. आम्ही जाणार आहोत डोंगरावर आणि करमबाई सोबत आहे. करमबाई सांगतात का नाग आणि वाघ दोन्ही होणार. आणि आता आम्ही स्पॉटवर आलो इथं अदर कला आणि बिर्याणी घ्यायसाठी, नॉनव्हेज आणि व्हेज, कारण का दोन मुलं आमची मालकरी आहेत. त्याच्यानंतर जाणार आहे आपलं नाग. व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा आणि मजा लुटत जा आणि आनंद. करम भाई कोणाला बोलवत आहे, कोणतरी पोरगा चुकले वाटते त्याच्यातला. आपण पोहोचलो वाईन शॉपवर आणि आज हा ब्रँड होणार आहे आपला, हा पेणार आहे. आता नाग याव, नंतर पिल्यानंतर वाघ, असे बरेच भाई लागलेत आम्ही आणि मारले पण तेवढंच ते भाई लोकांना. मग यो पिल्यावर भाई नका होऊ जाऊ. दोन बिअर प्याता आणि भाई व्हायला नाही तर भाईगिरी करूच नका. हे असं भाईले लागले, लय भाई लोकांना मारले, ते पण सांगून मारले, लपून छपून नाही. लपून छपून मारतात ते लंगूर असतात, अंगूर नाही. तर आज एन्जॉय करणार आहे आम्ही आणि अजून बघा काय काय घेणार आहे आम्ही. तिला हुक्का पार्लर इथे आणि आपण फ्लेवर घेतलेले आहेत बाई. आज शंभर टक्के लय मोठा धमाका होणार आणि आज आमचं डोकं फुटणार आहेत, बघू समजेल तुम्हाला. पोचलो आपण केवाले स्टॉपवर आणि हा पोरगा आहे चेतन माली आणि इथं होलसेलमध्ये सगळं थंडा बिंडा काय पाहिजे असेल तुम्हाला तर भेटेल. आणि आम्हाला पण दिलेलं आहे आणि आता हिल घेतलेलं आहे, कारण का बाकी मालकरी माणसं आहेत ते हिल पेणार आहेत. आणि आपला ब्रँड आहे तुम्हाला दाखवले काय भेटले तो. आणि तुम्हाला काय पाहिजे असेल तर कधी पण इथं स्टॉपवर दुकान ओपनच असते, कमानीच्या साईडला, बॅक साईडला. कारण बाई काहीतरी हालचाल करते गपची गप, समजेल तुम्हाला. तर गावात न चाललेलो आम्ही, बघू शकता तुम्ही. आणि झोल्यात टाकलेलं आहे, ऐकणार नाही जय भाई, फक्त असतं आपले. तो कोयता गँग भेटलेली आपल्याला मित्रांनो, पाहू शकतात. आणि हत्ती बघा, हत्ती हत्ती या हत्ती पाला तर. अरे बाबा डोंगरा पोहोचल ना का झोले घेऊन इकडेच फिरता ग्राउंड मध्ये. तर आता पोहोचलेलो पाण्यात आणि करण सांगतो माझी चप्पल भिजल. अरे चप्पल बघा त्याची, तसं काय हत्तीचा बूट. <laughs> चप्पल चालतं बघ कसं चालतं, खेकरी पकड. अर्धा रस्ता तर पोचलेला अर्ध्या रस्त्यातच आणि बाकी पोरं दमलेत. जायचा रस्ता घेऊचे. करमबाईंनी झोला घेतलेला दमली बघा, फुल दम टाकतंय आणि मी पण दम टाकतोय, कारण का लहानपणी मी अंडी कमी खाल्लेली होती म्हणून यांनी जास्तच खाल्ले, मग आज झोल्याचं काम घेतलेलं आहे. काही नाही ऐकत नाही, फक्त बसल्यावर बघा फक्त दहशत का असेल.
तर फायनली आपण पोहोचलेलो आहे डोंगरावर आणि आपण दर्शन पण घेतलेलं आहे नागदेवाचा. आता उपवास पण सोडलेला आहे. आता नियोजनची मागे लागणार आहे. तुम्ही पाहू शकता फक्त बुवा बाई बघा, तुला ऐकत नाही दहशतबाजी झोला भरलेला आहे काय बाबा. तर फायनली मित्रांनो काम चालू झालेलं आहे आपला. आणि तुमच्यासाठी चेस कुठं असतील तर एन्जॉय करा, आम्ही पण एन्जॉय करत आहे. आता कॉईल पेट्रोल घेतलेत आपले मस्त, ऐकत नाही. एवढे किती टाकतं
खपवा.
मित्रांनो, पोहोचलेलो खाली आम्ही, कारण का एन्जॉय केली ना, पूर्ण भिजलेलो हो, कारण का सगळा पार्टीचा सत्यानाश झालेला आमचे. आणि पार्टी आम्ही आता घरी जाऊन करणार आहोत. तर तुम्ही बसाल एकविरा आई केवले बघा, एक देवस्थान आहे आणि इथे केवले गावामध्ये पण एकविरा आई. आणि तिथं मावशीकडे गेलेलो होतो मी आता. मावशीवर कोंबडा कितीला भेटेल तर मावशी सांगते नऊशेला भेटेल, फायनली आठशेला देता येईल. पण आपल्याकडे सहाशे सातशे रुपयाला कोंबडा भेटतं. तर आपण कोंबडा घ्यायलाच चालले आता आणि पार्टी घरीच करणार आहे. आणि ब्लॉक एवढाच होणार आहे मित्रांनो, कारण का पूर्ण भिजलेलो हो. बाकीचे पंटर खाली गेले, फुल फायर आहेत. एन्जॉय पोचले आणि एन्जॉय घरीच करणार आहे. बघा दोन दिवस स्पॉट लावलेले, पाण्याची मला लय तकलीफ होत होती आम्हाला. आता एन्जॉय, आता नारळ फुला म्हणजे डोकं डोकं टेकून आम्ही घरी जाणार खाली बस.